शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, प्रशांत कोरटकर हा नालायक माणूस ज्यांनी शिव शिव शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसवून मारतो, ह्याचा बाप यायला पाहिजे इथं कोल्हापुरात. आणि त्याला आज कळलं असेल की कोल्हापूर काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. ही पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर पुरुष शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा. भविष्यामध्ये त्यांची नावं लोक विसरली पाहिजेत, परंतु भविष्यामध्ये नाही आणि पाचशे हजार वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही. आमचे दैवत आहे, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहे. आणि घाणेरडं गलिच्छ राजकारण भाजपचं चाललेलं आहे. आणि एक अमित कुमार भोसले नाही, भविष्यामध्ये हजारो अमित कुमार भोसले तयार होतील. आणि भविष्यामध्ये जर कोण हे नाटक करल तर सोलापूरकर असू देत किंवा कोणी असू देत, त्यांना त्याच पद्धतीने शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी, शिवसैनिक उत्तर देतील. ही सुरुवात आहे महाराष्ट्रामध्ये. एक आतापर्यंत फक्त लोक वाट बघत होती काय करायचं काय नाही करायचं. आणि अमित कुमार भोसले वकील जरी असले तर त्यांच्यातला शिवभक्त शिवप्रेमी जागा झाला आणि त्यांनी त्याला चोख उत्तर दिले. कोरटकर हे चालणार नाही महाराष्ट्रात, कोल्हापुरात चालणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिला आहे. भविष्यात असेच शेकडो शिवसैनिक शिवभक्त भविष्यात रस्त्यावर उतरतील आणि नक्की मला खात्री आहे शिवाजी महाराजांचा अपमान कुणी या महाराष्ट्रात सहन करणार नाही, ही मला खात्री आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.